लोक येतात, इथं थांबतात दर्शन.
अहो बाबा, हे लय जागृत देवस्थान आहे. आता काय सांगू.
आज आपण एका अशा ठिकाणाला एक्सप्लोअर करणार आहोत की जे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आपल्यासमोर येते. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा, ही शिकवण इथे मिळते.
ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है.
हे असं ठिकाण आहे की ज्याला दोन्हीही धर्माचे लोक मानतात. केवळ दोन्ही धर्माचेच नाही तर या रस्त्याने जाणारे अनेक वाटसरू इथे थांबतात, विश्रांती घेतात, आपला माथा टेकवतात आणि पुढे जातात. कोण आहेत ते, काय आहे त्यामागची कहाणी, बघूयात. नाव काय?
रामा पुंडलिक गायकवाड.
रामा पुंडलिक गायकवाड. कुठचे आहे तुम्ही?
मालेगाव.
वाशिम जिल्हा.
हा, वाशिम जिल्हा.
सांगा.
नाही, लय जागृत देवस्थान आहे तसं.
हां, तर तुम्हाला अनुभव आहे का?
हो.
कसं बरं?
म्हणजे जे काम आलं ते होवा लागेल ना.
अच्छा, तुम्ही नेहमी या रस्त्याने जाता तर इथं
बस मुंडकं टेकवतोच.
टेकवता.
हो, कसंही असो, गडबड असो, काय असो, डोकं टेकवायचं, पुढे जायचं.
नमस्कार, मी निलेश, SheshVisheshRefreshWithNilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण सध्या आहोत ते अकोला वाशिम या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या NH 161वर. हा या राज्य महामार्गावर लाखनवाड्याच्या आणि निंबी फाट्याच्या मध्ये PehelwaanBaba नावाचं एक संस्थान आहे. या संस्थानाला हिंदू आणि मुस्लिम या दोन्हीही धर्माची लोकं मानतात. पहलवान बाबाबद्दल जी एक गोष्ट सांगितली जाते ती अशी की हा जो बाजूला आपण एक पूल बघतो आहोत, हा बाजूला या रस्त्यावर एक पूल घालायचा होता. हा एक नाला आहे आणि या नाल्यावर इंग्रज सरकारच्या काळात 1891 असं साल सांगितलं जातं, त्यावेळी हा पूल बांधायचा होता आणि खूप सारे मजूर इंजिनियर लावून तो पूल काही बांधणं होत नव्हता. त्याला त्यावेळी एक लोखंडी गर्डर जे आहेत ते गर्डर टाकले जात असत आणि हे गर्डर कुणाच्यानेच उचलल्या जात नव्हते. अशावेळी त्या मजुरांमध्ये एक मुस्लिम धर्मीय बाबा होते, ज्यांचं खरं नाव काय होतं हे आत्ता कुणालाच माहिती नाही, कारण काळ बराच लोटला आहे. परंतु ते जे प्रसिद्ध झाले ते PehelwaanBaba या नावानंच झाले. आणि मग तो गर्डर त्यांनी उचलला, आपल्या महत् प्रयत्नाने तो बसवला आणि पुलाचं बांधकाम जे आहे ते पुढे सुरू झालं. परंतु यात झालं असं की PehelwaanBaba त्यात गेले.
त्या गर्डर उचलल्यानंतर जो काही स्ट्रोक आला असेल, हार्ट फेल झालं असेल, whatever it may be, त्यात ते गेले. ते गेल्यानंतर त्यांच्या एकूण जे राहणीमान होतं किंवा त्यांचा जो धर्म होता त्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार पुलाच्या बाजूलाच त्यांचा दफनविधी इथे केला गेला. बहुसंख्य लोक हिंदू धर्मी होते, या भागात बहुसंख्य लोक हिंदू धर्मी आहेत, तर त्यांनी तिथे त्यांचा दफनविधी केला. आणि जशी एखाद्या मजारवर चादर चढवलेली असते, आपण इथे बघतो आहोत की इथे तुम्हाला केशरी रंगाची चादर जी आहे ती चढवलेली दिसते. भगवा हा हिंदू धर्माचं प्रतीक मानला जातं, परंतु इथे दोन्हीही रंगाच्या चादर ज्या आहेत त्या चढवल्या जातात. वाटसरू येतात, इथे क्षणभर विसावा घेतात, त्यांच्यासोबत असलेले टिफिन किंवा डबे इथे खातात. बाजूलाच इथे हापशी म्हणजे पाण्याची सोयसुद्धा स्थानिक नागरिकांनी जी आहे ती त्यांच्यासाठी करून दिली आहे आणि इथे क्षणभर विसावा घेऊन ते नंतर पुढे जातात. अनेक लोकांना रात्री या निर्जन वाटेवरून प्रवास करताना पहलवान बाबाचा जो आहे तो आधार वाटतो. इथे जवळच सिंदखेडचा मोरेश्वर आहे. त्या मोरेश्वराची ज्या दिवशी यात्रा असते ते इथे त्या दिवशी स्थानिक लाखनवाड्यातील साहू कंपनी जी आहे ती इथे प्रसादाचं वाटप करत असते आणि इथली स्वच्छता किंवा इथली देखभाल दुरुस्ती हे सगळं साहू कंपनीकडेच आहे. त्यामुळे PehelwaanBaba हे एक असं प्रतीक आहे की जे दोन्ही धर्माच्या लोकांना जुळवून ठेवतं. समोरच तुळशीचं झाड आहे जे हिंदू धर्मात पवित्र मानलं गेलेलं आहे, तीसुद्धा पहलवान बाबाच्या चरणी आपल्याला इथे दिसते. साहिर लुधियानवी म्हणाले होते की मालिक ने तो पहले इंसान बनाया, हमने उसे जाकर कहीं हिंदू कहीं मुसलमान बनाया, कुदरत ने तो हमें बख्शी थी एक ही धरती, हम ही ने तो कहीं भारत कहीं ईरान बनाया. पुढे PehelwaanBaba आपल्याला हीच शिकवण देतात किंवा इथे आल्यानंतर आपण हाच संदेश घेऊन घरी जातो की मानव धर्म जपण्यासाठी जात मिटली पाहिजे, प्रार्थना ही नमाज तर गीता पुराण वाटली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची चांगली कमेंट ही आमची नेहमीच बळ वाढवतं, त्यामुळे कमेंट देखील करा आणि अशाच प्रकारचे जर नवनवीन ठिकाणं आपल्या परिसरात असतील तर आम्हाला सुचवा, आम्ही नक्की तिथे येऊ. बघत रहा Shesh Vishesh refresh with Nilesh.